नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार आठशे रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे चौदा रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत अकरा हजार चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार चाळीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सहाशे शहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे सत्त्याण्णव रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे चाळीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.